गंगा नदी हिंदू धर्मात अत्यंत पूजनीय मानली जाते. ती फक्त नदी नाही, तर मुक्तीची प्रतीक, पवित्रतेचे मूर्त स्वरूप आणि आध्यात्मिक ऊर्जेचे स्रोत मानली जाते. गंगेत स्नान, गंगेचे जल पिणे किंवा गंगेची पूजा केल्याने जीवनात सुख, समृद्धी, आरोग्य, पापक्षालन आणि मोक्षप्राप्ती होते, असे शास्त्रात सांगितले आहे. गंगा नदीचे महत्त्व. पापक्षालन. गंगा स्नानाने पाप नष्ट होतात, असे धर्मशास्त्रात म्हटले आहे. गंगाजलाचे दर्शन, स्पर्श किंवा सेवन केल्याने मोक्ष मिळतो. गंगाजल पवित्र आणि जीवाणूनाशक मानले जाते. गंगा ही भगवान शिवाच्या जटेतून अवतरलेली आहे. प्रत्येक पूजेत गंगाजलाशिवाय पूजा अपूर्ण मानली जाते. गंगा मातेचं महत्त्व तर आपल्याला कळलं. आता जाणून घेऊया गंगा नदीशी संबंधित खास उपाय, मंत्र आणि पूजाविधी, ज्यामुळे तुमचं जीवन अधिक मंगलमय होईल. गंगा नदी ही केवळ नदी नाही, तर ती आपल्या संस्कृतीची आत्मा आहे. धर्मशास्त्रात सांगितले आहे की गंगाजलाचा स्पर्शसुद्धा पाप नष्ट करतो. मग पाहूया गंगेचं खरं महत्त्व कोणत्या कारणासाठी मानलं जातं. आता आपण पाहूया असे 20 सोपे पण प्रभावी उपाय, जे गंगाजलाच्या साहाय्याने केल्यास तुमचं जीवन सुख समृद्धीने भरून जाईल. सुरुवात करूया गंगा नदीचे 20 उपाय. गंगाजल घरात ठेवल्याने वास्तुदोष दूर होतो. प्रत्येक सकाळी गंगाजल शिंपडल्याने नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. गंगाजलात लाल फूल अर्पण करून ओम गंगे नमः म्हणत आचमन केल्याने रोग दूर होतात. गंगाजलात कुंकू, अक्षदा टाकून दरवाजाला शिंपडल्यास धनलाभ होतो. गंगाजलात तुळशीचे पान ठेवून सेवन केल्याने आयुष्य वाढते. गंगाजलाने स्नान केल्यास पितृदोष शांती होते. दिवाळीच्या दिवशी गंगाजलात लक्ष्मीची मूर्ती स्नान घालून पूजन करा. नोकरीत यश मिळवण्यासाठी गंगाजलात केशर मिसळून कपाळी तिलक लावा. रोग बरे करण्यासाठी गंगाजलात बेलपत्र ठेवून ते पाणी प्या. विवाहात विलंब होत असेल तर गंगाजलात साखर टाकून शिवलिंगावर अर्पण करा. गंगाजलाने दर मंगळवारी घराचे अंगण स्वच्छ करा, वाद मिटतात. प्रवासाला निघण्याआधी गंगाजल शिंपडा, अपघात टळतात. गंगाजलाने घरातले देवघर दररोज शुद्ध करा. गंगाजलाचे ताम्रपात्रात संग्रहण केल्यास धनसंपन्नता वाढते. गंगाजलाचा दर आठवड्यात एकदा आचमन केल्यास मानसिक शांती मिळते. नवग्रह दोष निवारणासाठी गंगाजलात काळे तीळ टाकून अर्पण करा. रविवार गंगाजलात लवंग टाकून सूर्यदेवांना अर्घ्य द्या. नवीन घरात प्रवेश करताना गंगाजल शिंपडल्याने वास्तुदोष दूर होतो. गंगाजलात गुलाब फूल ठेवून देवीला अर्पण करा, प्रेमसुख वाढते. गंगाजलात मध मिसळून शिवाला अभिषेक करा, कर्जातून मुक्ती मिळते.
जाणून घेऊया गंगा मातेचं मंत्र. ओम श्रीम ह्रीम गंगे नमः. हा मंत्र गंगाजल हातात घेऊन 108 वेळा जपावा. याने सर्व पाप नष्ट होतात आणि आयुष्य मंगलमय होते. गंगा पूजा विधी घरच्या घरी. स्वच्छ कपड्यात गंगाजल पितळ किंवा तांब्याच्या कलशात भरा. कलशावर नारळ, आम्रपल्लव ठेवा. गंगामातेची प्रतिमा चित्र समोर ठेवा. फूल, धूप, दीप अर्पण करा. गंगा मंत्राचा 11 वेळा जप करा. शेवटी गंगाजलाचा थोडा आचमन करा आणि घरभर शिंपडा. शुभ दिवस व योग्य वेळ. गंगा पूजेसाठी गुरुवार, सोमवार, अक्षय तृतीया, गंगा दशहरा, कार्तिक पौर्णिमा शुभ आहेत. सूर्योदयाच्या वेळी किंवा सायंकाळच्या वेळी पूजा करावी. गंगा मातेची पूजा केल्याने आणि तिचे उपाय केल्याने होणारे लाभ: पापक्षालन होते, आरोग्यात सुधारणा होते, वंशवृद्धी होते, कर्जातून मुक्ती मिळते, मोक्षप्राप्ती मिळते. गंगेत स्नान केल्याने पाप धुतली जातात, पण चुकीची कर्म पुन्हा करणं हे गंगेच्या पावित्र्याला नाकारण्यासारखं आहे. गंगेचं पाणी पवित्र आहे, पण खोट्या कृतींना झाकण घालण्यासाठी ते वापरणं ही अंधश्रद्धा आहे. गंगा माता आपल्याला स्वच्छतेचं आणि शुद्धतेचं प्रतीक शिकवते, पण आपणच विचार स्वच्छ ठेवले नाहीत तर ती शक्ती व्यर्थ जाते. पापं धुण्यासाठी गंगेत डुबकी पुरेशी नाही, तर आचरणात शुद्धता आणणंही तितकंच महत्त्वाचं आहे. अशीच धार्मिक माहिती आणि उपाय जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.